तर मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? तर आज ना आम्ही बकऱ्या चरायला आलो आहे. होय, आमच्या बकऱ्या तिथं मागं चरताय, माझ्या सोबती येतो उभा आहे. आणि आज ना मित्रांनो, आमची दिनचर्या काय राहते, आमची बकऱ्या चारणारवाल्याची दिनचर्या कशी राहते, दिवसभर ते का का करते, ते सर्व काही मी आज आहे ना तुम्हाला दाखवणार आहो. आम्ही आत्ताच आहे ना बकऱ्या आणल्या, 12 वाजले आत्ता. हे इथं आहे ना मस्त रोहिणीच्या झाडाची सावली सापडली. आता इथं ह्या साईडनं बकऱ्या चरता, इथं सोबती उभा, आता इथं बसतो काही वेळ आणि बकऱ्या चरते त्या साईडनं. आणि काही सोबतीसुद्धा आले तेव्हा तिकडं ढोरं घेऊन आहे एक आबाजी आहे, ते चारताय तिकडं. तर हेवा इथं बसून आहो मस्त मी मातीवर. आणि त्या साईडनं आहे ना बकऱ्या आहे माझ्या, हेवा इथं चरताय. सोबती माझ्या तिकडे गेला, काही बकऱ्या गेला त्याच्या, तर तिकडे आणायला गेला.
त्याले म्हणायचो तू नवरदेव नको होऊ म्हणायचो, माझ्याकडे दे म्हणायचो. हा.
<laughs> ते तुटलं लेका ते तोडता तोडता नाही.
हे तुला नाही जमत.
हे पहिलंच पान कसं कच्चं, पहिलंच हलका आहे ते कूर आपली हिरा.
असाच हिरा पाहिजे तोडाले.
हां.
हो, अबे तोडाले दार. हा. हा.
हलका आहे चांगला, हलका आहे, हलका आहे ना.
हा हा, हलका आहे ना.
हां
माझ्या घरी असाच आहे ना.
हां
मी जवळच्या गावून आणलं ना एवढं.
हां. तिकडे जाते का आहे म्हणा.
नाही.
बकऱ्यावाल्याच्या दिनचर्यामध्ये आहे ना हेच येते मित्रांनो गोष्टी. फक्त आला आपल्या जागेवर बसलं, तसं सगळ्याच वेळी बसणं नाही राहत, आताच फक्त बसायला भेटते, नाही तर पडतामध्ये की नसलं तर पाहतच राहावं लागते बकऱ्या. या या. तर मित्रांनो त्या साईडनं आहे ना बकऱ्या घेऊन चालू आहे, जास्त चारा नाही, तिकडं जाऊन चारा आली होती मस्तपैकी. या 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 या. चला आता त्या साईडनं झाले होते. तू एक खा. पुन्हा एक सापडला मित्रांनो, ह्या चांगला आहे. हे अशा बकऱ्या चरता इथं. आणि हे मित्रांनो इथं आहे ना आवड्याच झाड आहे, याच्यामध्ये आवडीसुद्धा लागून मी म्हणतो का आता तोडाव काय आवडे. खाली पडून नाही का, खाली पडून नाही का पाहिली होती बरं, खाली पडलं तर मस्त होते, नाही तर वरतून पडाली होती. तेव्हा इथं काय पण काही पडून हे आवडा थोडंसं खराब आहे पण काय ना चांगला आहे. हा मस्त आहे. रानमेवाची काही दिक्कत आहेच नाही इथं. बकऱ्याकडे आलो ना काही टेन्शनच नाही. हर एक गोष्ट म्हणजे बोरं खावा, हे खावा, येरुण्या लागते, काहीच नाही. हे पुन्हा हा याला घेऊन जाऊन काहीतरी बनवा, काही मुरब्बा किंवा काहीतरी पाहा लागेल. हा ना, एवढं मोठं हे तोडलं याच्या म्हणजे जास्त लागून नाही, पण हे बघ, इथं आहे पा लागून. काही बकरी खाली खातो म्हणताय, थांब मग तोडू दे मग खाजो. तर हे आहे मित्रांनो, इकडं आहे ना आमच्या बकऱ्या चरताय.
हा.
आणि हे बाय याने जो सोबती चांगले जिगरी मित्र आहे यांनी मस्त पैकी.
<laughs>
फक्त वय आहे ना, फक्त नंबर राहते का म्हणणं झालं काहीतरी.
हा. हा. हा.
यांनी जिगरी मित्र आहे चांगली, यांनी राहते दिवसभर आपले मस्त पैकी.
हम्म.
हा.
<laughs>
<laughs> दिवसभर आहे ना मित्रांनो मस्त पैकी आपली अशीच हासी मजाक चालू राहते आपली.
हा, हा.
<laughs> दिवसभर तसंच चालू राहते आज. हा हा घे का बोल
साला माया बिला राहत नाही ते.
मित्रांनो, असंच हाशा मजा आपलं करत राहायचं. आवळे खात जायचं रानमेवा. हा हाका मारले का? हो. इकडे येतो, इकडे बस, इथं बस, सांग. का बोलते? आ आंबा जाय जास्त खूप, चला पुढे जावं लागते. मित्रांनो मी आता घरी आहो आणि दुपारी असं झालं का मला एवढी भूक लागली होती का मला भानच नाही राहिला मी व्लॉगही बनवता म्हणून. जर तुम्हाला याचा पूर्ण नेक्स्ट पार्ट पाहिजे असेल ना तर मी आहे ना एक नवीन व्हिडिओ बनवतो आणि तुम्हाला पूर्ण जी दिनचर्या असते ना, जे बकऱ्या चारणवाल्याची दिनचर्या असते ना, पूर्ण दाखवतो. आतासाठी तर एवढंच ठेवतो मी, आता का दाखवणार मी. आणि जर नेक्स्ट पार्ट पाहिजे नसेल तर तुम्ही कॉमेंट नक्की करा आणि धन्यवाद एवढा व्हिडिओ पाहण्याबद्दल.